संकट काळात धीर कसा धरावा? दत्त महाराजांनी दिलेला हा संदेश नक्की ऐका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक, संकटाची चाहूल आणि मनाची शांतता. जेव्हा आयुष्यात अचानक संकटांचे ढग जमा होतात तेव्हा माणूस हुबकून जातो. पण दत्त महाराज सांगतात, संकट हे तुमच्या विनाशासाठी नाही तर तुमच्या आत्मबळाच्या परीक्षेसाठी आले असते. संकटाच्या पहिल्या क्षणी शांत राहणे हीच खरी साधना आहे. मन अशांत असेल तर बुद्धी काम करत नाही. म्हणून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नावाचा जप करून स्वतःला स्थिर करा. लक्षात ठेवा, जो शांत राहतो तोच युद्धाचे अर्धे मैदान जिंकतो. दत्तगुरूंची पहिली शिकवण हीच आहे की बाह्य परिस्थिती कशीही असली तरी अंतर्मन स्थिर ठेवा, मगच तुम्हाला मार्ग सापडेल. भाग दोन, मीपणाचा त्याग आणि शरणागती. माणूस संकटात अधिक दुःखी का होतो? कारण त्याला वाटते की सर्व काही त्याच्या हाताबाहेर जात आहे. दत्त महाराज सांगतात, सर्व मीच करतो हा अहंकार सोड. जेव्हा तुम्ही पूर्णपणे ईश्वराला शरण जाता आणि म्हणता की महाराज आता तुम्हीच सांभाळा, तेव्हापासून तुमचे ओझे हलके व्हायला सुरुवात होते. शरणागती म्हणजे हार मानणे नव्हे, तर सर्वोच्च शक्तीवर विश्वास ठेवणे होय. गुरुदेवांना आपले सारथी बनवा. जेव्हा गुरु सारथी असतात तेव्हा संकटाचा रथ तुम्हाला कधीही खड्ड्यात पाडू शकत नाही. विश्वासाने दिलेले एक पाऊल अनेक मार्ग उघडते. भाग तीन, चोवीस गुरूंचा आदर्श, स्वीकृतीची शक्ती. दत्त महाराजांनी निसर्गातील चोवीस गोष्टींना आपले गुरु मानले. संकटात धीर धरण्यासाठी पृथ्वी या गुरुकडून त्यांनी सहनशीलता शिकली. पृथ्वीवर कितीही आघात झाले तरी ती आपले स्थैर्य सोडत नाही. संकट आले की चिडचिड करण्याऐवजी त्या परिस्थितीचा स्वीकार करा. जोपर्यंत तुम्ही परिस्थिती नाकारता तोपर्यंत ती तुम्हाला त्रास देते. एकदा का तुम्ही स्वीकार केला की हो, हे संकट आहे आणि मला यातून बाहेर पडायचे आहे, तेव्हा तुमची ऊर्जा समस्या सोडवण्याकडे वळते. स्वीकृती हीच धैर्याची पहिली पायरी आहे. हे दत्त महाराजांचे महान मार्गदर्शन आहे. भाग चार, श्रद्धेची परीक्षा आणि कासवांचा दृष्टांत. दत्त महाराज अनेकदा कासवांचे उदाहरण देतात. संकटाचा काळ म्हणजे कासवासारखे स्वतःला आत ओढून घेण्याची वेळ असते. बाहेर गोंधळ असताना स्वतःच्या श्रद्धेच्या कवचात सुरक्षित राहा.
श्रद्धेशिवाय धैर्य टिकत नाही. तुम्हाला वाटते की देव तुमची हाक ऐकत नाही, पण लक्षात ठेवा, परीक्षेच्या वेळी शिक्षक नेहमी शांत असतात. याचा अर्थ ते तिथे नाहीत असं होत नाही. तुमची श्रद्धा जितकी घट्ट असेल तितका संकटाचा प्रहार कमी जाणवेल. संकटाच्या लाटा येत राहतील, पण तुमच्या श्रद्धेचा खडक जागचा हलू देऊ नका. भाग पाच. वर्तमानात जगणे, भविष्याची चिंता सोडा. संकटात माणूस भविष्याचा विचार करून जास्त घाबरतो. उद्या काय होईल या भीतीने तो आजचा धीर गमावतो. दत्तगुरूंची शिकवण आहे, भिक्षापात्र हाती घेऊन जगणाऱ्या अवधूतासारखे वर्तमानात जगा. आजचा दिवस सुसह्य कसा होईल एवढाच विचार करा. पूर्ण डोंगराकडे पाहण्यापेक्षा पुढच्या एका पावलाकडे पहा. जेव्हा तुम्ही प्रत्येक क्षण धैर्याने जगता तेव्हा भविष्यातील संकटांची भिंत आपोआप कोसळते. काळ हा सर्वात मोठा वैद्य आहे, तो बदलणारच आहे. फक्त आजचा काळ धैर्याने पार करा, उद्याचा प्रकाश नक्कीच तुमचा असेल. भाग सहा. नामाचा महिमा, मानसिक कवच. घोर संकटात जेव्हा बुद्धी थकते तेव्हा नाम कामी येते. दत्त महाराजांचे स्मरण करून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र केवळ शब्द नाहीत, तर ते एका सुरक्षा कवचासारखे आहे. हे नाम तुमच्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे संकटाची तीव्रता कमी होते. ज्याचे मुखी नाम असते त्याच्या पाठीशी साक्षात दत्तप्रभू उभे राहतात. नामामुळे मनाला बळ मिळते आणि हेच बळ तुम्हाला कठीण काळात धीर धरायला शिकवते. संकट कितीही मोठे असू दे, भगवंतांचे नाव त्यापेक्षा मोठे आहे. हा विश्वास सतत मनात जागता ठेवा. भाग सात. कर्मांचा सिद्धांत आणि धैर्याचा आधार. दत्त महाराज सांगतात की आजचे संकट हे कदाचित जुन्या कर्माचे फळ असू शकते, पण धीर धरून ते भोगणे हे नवीन चांगले कर्म निर्माण करण्याची संधी आहे. संकटात कोणाबद्दलही द्वेष न बाळगता आपले कर्तव्य करत राहणे हेच खरे मार्गदर्शन आहे. दत्त शब्दाचा अर्थ आहे दिलेले. जो संकटातही दुसऱ्याला धीर देतो त्याला दत्त महाराज स्वतः बळ देतात. तुमची परिस्थिती कितीही वाईट असली तरी कोणाचे तरी अश्रू पुसण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्याचे दुःख हलके करताना तुमचे स्वतःचे दुःख कधी विसरून जाईल हे तुम्हाला कळणारही नाही. भाग आठ. धैर्यासाठी सत्संग आणि सुसंवाद.
एकटेपणा संकटाचा मोठा शत्रू आहे. दत्त महाराजांनी नेहमी समूहात आणि निसर्गात राहण्याचा संदेश दिला. संकटात असताना चांगल्या ग्रंथांचे वाचन करा, gurucharitr ऐका किंवा सत्पुरुषांचे विचार ऐका. जे विचार तुम्हाला बळ देतात त्यांच्या सानिध्यात राहा. गुरूंचे मार्गदर्शन हे काळोखात बॅटरीसारखे काम करते. ते रस्ता बदलू शकत नाही, पण तुम्हाला रस्ता दाखवू शकतात. जेव्हा तुम्ही चांगल्या विचारांच्या संपर्कात असता तेव्हा नकारात्मकता पळून जाते. मनात चांगले विचार साठवणे हे संकटाच्या काळात उत्तम मानसिक औषध आहे, हे दत्तगुरूंनी नेहमीच सांगितले आहे. भाग नऊ. निसर्गाचे चक्र आणि बदलाची खात्री. दत्त महाराजांनी निसर्गालाच गुरु मानले आहे. झाडाची पाने गळतात तेव्हा झाड रडत नाही, कारण त्याला माहिती असते की वसंत ऋतू पुन्हा येणार आहे. संकट हा मानवी जीवनातील पाने गळण्याचा काळ आहे. हा काळ कायमस्वरूपी नसतो. रात्र कितीही मोठी असली तरी सूर्योदय टाळता येत नाही. ही निसर्गाची शिकवण मनात पक्की करा. आज तुम्ही ज्या संकटात आहात ते उद्या एक जुनी आठवण बनणार आहे. हा बदल अटळ आहे. हा विचार मनाला दिला की आपोआपच एक प्रकारचे धैर्य निर्माण होते. बदल हा सृष्टीचा नियम आहे, हे ओळखा. भाग दहा. आत्मनिरीक्षण. संकट ही एक संधी. दत्त महाराज अवधूत रूपात आपल्याला शिकवतात की संकट आपल्याला स्वतःची ओळख करून द्यायला येते. सामान्य काळात आपण आपल्या शक्ती विसरतो, पण संकटात आपल्याला कळते की आपण किती सहनशील आहोत. संकटाच्या काळात तक्रार करण्याऐवजी आत्मनिरीक्षण करा. हे संकट तुम्हाला काय शिकवत आहे? कदाचित तुम्हाला अधिक खंबीर बनवण्यासाठी किंवा चुकीच्या मार्गावरून वळवण्यासाठी हे घडत असेल. तेव्हा तुम्ही संकटाकडे शाप म्हणून नाही तर धडा म्हणून पाहता, तेव्हा तुमच्यातील भीती नाहीशी होते. आत्मबळ हेच जगातील सर्वात मोठे बळ आहे, जे दत्तगुरूंनी आपल्या आचरणातून शिकवले आहे. भाग अकरा. अंतिम फलश्रुती, गुरूंचे अस्तित्व. शेवटी दत्त महाराज एकच आश्वासन देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नसून एक जिवंत अनुभव आहे. जेव्हा तुम्हाला वाटते की आता कोणीच नाही, तेव्हा गुरु तुमच्या अगदी जवळ असतात. संकट काळात तुमचा धीर सुटू लागला की डोळे मिटून गुरुदेवांचे ध्यान करा. त्यांचा हात तुमच्या मस्तकावर आहे अशी जाणीव ठेवा. ज्याच्या जीवनात गुरु आहेत त्याच्यासाठी कोणतेही संकट अंतिम नसते, हा दृढ विश्वास ठेवा की दत्त महाराज तुम्हाला यातून सुखरूप बाहेर काढतील. धैर्य धरा, कारण तुमचा पाठीराखा साक्षात त्रैलोक्य गुरु आहे.